navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जो वासुदेव होता तो वासुदेव गाव जागवणारा सकाळच्या पहारचा वासुदेव आहे, तो हळूहळू आपणाला कुठेतरी दुर्लक्षित पटावर गेलेला बघायला मिळतोय. त्या अनुषंगानं एक वासुदेव माझ्याशी जोडलेला आहे, लक्ष्मण नावाचे वासुदेव बारामतीकर वाईकर माझ्याशी जोडलेले आहेत. एकीकडे समाजातल्या बदलत्या रूढी, बदलत्या परंपरा आणि महाराष्ट्रामध्ये आपण ज्या ठिकाणी आपण बघू शकतो की महाराष्ट्रातली लोककला, महाराष्ट्रातली श्रद्धा आणि महाराष्ट्रातली भक्ती आहे ते कुठं कुठं हळी लोप पावत असताना समाज मनाला बिंबल असं काम करणारा लक्ष्मण वाईकर माझ्या जोडलेला आहे. लक्ष्मण, काय वाटतंय, हल्ली माणसातलं माणूस पण बदलत चाललंय, त्याचबरोबर बदलत्या काळानुसार माणसं बदलली जातात, पण खेडोपाड्यावरती फिरणारा वासुदेव मात्र हळूहळू कुठंतरी पाय उतार होतो. ह्यावर तुझी प्रतिक्रिया काय?
प्रतिक्रिया म्हणजे असं आहे की प्रथमतः दैनिक नवकेसरी न्यूजचे जे संपादक आहेत सागरदादा, त्यांचे आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो की ही जी काही विलुप्त होत चाललेली जी संस्कृती त्याला जतन करण्याच्या माध्यमातून कुठंतरी तुम्ही त्याच्या संदर्भामध्ये जो आढावा घेऊन थांबलात त्याबद्दल मी प्रथमतः तुमचे आभार व्यक्त करतो. जो तुम्ही प्रश्न केला की ही जी काही संस्कृती विलुप्त होत चाललेली, आज आपला धर्म जर टिकला तर ते राष्ट्र टिकणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी आपला धर्म टिकावा यासाठी बलिदान दिलं आणि ते धर्मरक्षणाचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून बहिर्जी नाईक हे गुप्तहेर खात्याचे गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते. त्यांनी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्यांची भूमिका ही स्वराज्यासाठी केली आणि त्याच्यामध्ये कुठंतरी ते वासुदेवाच्या रूपामध्ये कुठंतरी त्या ठिकाणी ती संस्कृती जतन करण्याच्याही माध्यमातून त्यांनी काम केलं आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना गुप्तहेर खात्याचे प्रमुख म्हणून वासुदेवाच्या रूपानं कुठंतरी काहीतरी गोष्टी ज्या असतात तर त्या गोष्टी सांगण्याचं काम करत होते. आज जसं जसं दिवसमान बदलत गेले त्या पद्धतीनं काळानुरूप काही काही गोष्टी बदलत गेल्या.
महाराज, वेळ बदलली, काळ बदलली, काळाबरोबर बदलली, माणसं बदलली, तर मात्र वासुदेव नावाची व्यक्ती, वासुदेव नावाचा माणूस मात्र लोकांच्या मनातून घर केलेला आहे, तो कधी हलू शकत नाही.
तो कधीच हलू शकणार नाही. जोपर्यंत ह्या सृष्टीमध्ये चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत वासुदेव हा परमेश्वराचा कुठंतरी जो अवतार आहे तो कधीही हलू शकणार नाही आणि त्याला मिटवण्याचं काम कुणीही करू शकणार नाही. हे बघा, कोरोनाने सांगितलेलं आहे पैसा पैसा केला म्हणजे पैसा येत नाही. आज भगवंताची ही शक्ती तुम्हाला ह्या गोष्टीमधनं तारू शकते आणि भगवंत कधी कुठल्या गोष्टी मागत नाही. त्याचं नामस्मरण करा, तुम्हाला जीवनामध्ये कधी कमी पडणार नाही. आणि ही विलुप्त चाललेली जी गोष्ट आहे ती जतन करण्यासाठी आम्ही हे काम करतो. आपलं राष्ट्र टिकावं, आपला धर्म टिकावा, आपली संस्कृती टिकली पाहिजे. आपली संस्कृती जर टिकली तर आपला धर्म टिकणार आहे आणि आपला धर्म टिकला की देश टिकणार आहे. त्यामुळं कुठंतरी ह्या गोष्टी जतन झाल्या पाहिजेत आणि त्या टिकल्या पाहिजेत. ही विलुप्त चाललेली जर गोष्ट आपण विलुप्त विलुप्त म्हणत गेलो तर ती विलुप्त होऊन जाणार आहे. तिला टिकवण्याचं काम कोणीतरी केलं पाहिजे आणि ते करण्यासाठी आम्ही हे वासुदेवाच्या रूपामध्ये कुठंतरी सकाळी.
वायकर साहेब, काही क्षणापूर्वी आपण जसं बोलला की कोरोना काळामध्ये आपलीच माणसं आपणाला दूर सोडून जातो, ती कोरोनानं माणसाला जगण्याची दिशा शिकवली, कोरोनानं माणसातलं माणूस पण बघण्याची संधी दिली.
पण अलीकडल्या बदलत्या काळामध्ये जर आपण हे फिरत असता, गावोगाव जात असता, कसा प्रतिसाद वाटतो? असून लोकांची बघण्याची जी ही आहे वृत्ती आहे की लोकांची एक वासुदेव म्हणून बघण्याची, ह्याकडे काय वाटतं, कसा कल वाटतो आपल्याला?
आमचं एकच इच्छा आहे की लोकांनी वासुदेवाकडे एक परमेश्वराच्या रूपाने, एक संस्कृतीच्या रूपाने पाहिलं पाहिजे. आज जर बघितलं तर ह्या जगामध्ये कायमस्वरूपी टिकणारी कुठलीच गोष्ट नाही. जर त्या टिकवल्या तर आपण मानवरूपी एक गोष्ट ह्या सृष्टीमध्ये तो माणूस भगवंताच्या नामस्मरणातनं कुठं तरी यातनं बाहेर पडणार आहे. आज लोकांच्या दारास आम्ही ज्यावेळेस जातो त्यावेळेस काही लोकांचा चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे. शेवटी म्हटलं जातं ना की यथादृष्टी तशी सृष्टी, ज्या दृष्टीनं पाहिलं त्या सृष्टीनं तुम्हाला दिसणार आहे. जर तुम्ही त्या चष्म्याच्या नजरेतनं पाहिलं तर तुम्हाला ते तसं त्या गोष्टी दिसणार आहेत. त्यामुळं वासुदेव ही संकल्पना जी आहे ही कुठंतरी आपल्याला सकाळी उठून येऊन जागं करणारा, आपल्याला संस्कृतीची जाणीव करणारा आणि आपल्या धर्मावरती, आपल्या देवी देवतांवरती विश्वास ठेवायला लावणारा हा वासुदेव आहे. यामध्ये विलुप्त चाललेल्या संस्कृतीचं जतन करण्याचं काम जसं ग्रामीण भागात होतं तसं शहरात कमी प्रतिसाद मिळतो. लोकांनी येणाऱ्या काळामध्ये वासुदेवाला कुठंतरी त्या ठिकाणी किंमत द्यावी अशी आमची विनंती राहील. कारण की लोक जे बघण्याच्या दृष्टीनं चाललेले आहेत ते थोडंसं आता शहरी भागात वेगळं आहे. पण आमची एक विनंती राहील की लोकांनी एक चांगल्या रूपाने त्याला बघावं आणि चांगल्या रूपाने त्या वासुदेवाकडे नेहमीच बघत राहावं इथून पुढच्या काळात, एवढीच आमची विनंती राहील.
स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं ही पावलेली भूमी आहे.
बरोबर आहे.
ह्या भूमीमध्ये सगळ्यात मोठी जी जर स्वराज्यामध्ये ह्या स्वराज्यामध्ये अनेक लोकांचा हिस्सा आहे. तसं बहिर्जी नाईक ज्या रूपामध्ये काम करतो ते आपण पण मात्र काही असे जीवनामध्ये आपणाला अनुभव आलेत की आपण कुठे चाललाय आणि त्या ठिकाणी मात्र आपल्याकडे कुठेतरी दुसऱ्या नजरेनं लोक बघतात, असं कधी आपल्या पाहायला आले?
हो, बऱ्याचशा वेळा तशा काही गोष्टी पाहायला मिळतात. काही गोष्टींना आम्हाला त्या गोष्टी सहनही कराव्या लागतात. परंतु कसं आहे, आपली नीतिमत्ता जर चांगली असेल आणि आपलं कर्म जर चांगले असेल तर परमेश्वर आपल्याला कधी अडचणी येऊ देणार नाही. शेवटी जो अडचणी निर्माण करणारा माणूस आहे त्याला ना कुणा ना कुणी अडचणी निर्माण करणं भगवंत हा ठेवलेलं असतं. त्यामुळं लोकांनी त्या दृष्टीनं पाहणं आता हे बंद करावं, एक चांगल्या नजरेनं पाहावं एवढे.
खेडेपाड्यातून फिरताना मुक्त फिरणारा आनंद, मुक्त वावरणारा वासुदेव, पण मात्र खेड्यामध्ये आल्यानंतर, खेड्यातून शहराकडे आल्यानंतर कुठं हरवल्याचा भास होतो?
हो, वाटतो ना, हरवल्यासारखा भास तर होणारच. शेवटी
संस्कृती हरवलेला भास होतो का आपण हरवल्याचा भास होतो?
संस्कृती हरवल्याचा भास होतो. का होतो? कारण की गावाकडे ज्यावेळेस आम्ही जातो त्यावेळेस लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन हा खूप चांगला असतो. गावामध्ये गेल्यानंतर ना म्हटलं जातं साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा. तर शहरामध्ये आल्यानंतर ना कोणी त्या ठिकाणी दान द्यायला जर आलं तर ते दान देण्याची भावनासुद्धा त्यांची एवढी चांगल्या पद्धतीची नसते. गावाकडे गेलं तर कुणी आदराने बोलवतं, चहा घ्या, जेवण करा. तर शहरात ही गोष्ट जरा विलुप्त होत चाललेली आहे आणि शहरामध्ये ही गोष्ट विलुप्त झाल्यामुळं तो हरवल्याचा नक्कीच भास होतो.
माझी या माध्यमातून एक राज्य सरकारला देखील विनंती आहे की आमच्या वासुदेवांसाठी कुठंतरी त्यांनीसुद्धा एखादं कुठलं तरी एक धोरण अवलंबावं आणि त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी हे काम करत असताना कुठंतरी एक सन्मानाची वागणूक मिळावी यासाठी कुठंतरी त्या ठिकाणी.
हो मित्रांनो, वासुदेव हा जो माणूस आहे तो गाव जागवणारा माणूस आहे, गावाच्या भागाला, शहराच्या भागाला लय देणारा मनुष्य आहे आणि ह्या महाराष्ट्रातली संस्कृती, महाराष्ट्रातली परंपराचं एक वेगळं जतन करणारा मनुष्य आहे. पण ज्यावेळी हा वासुदेव ज्यावेळी आपल्याकडे फिरत असतो, आपल्या शहरातून फिरत असतो, त्यावेळी त्या वासुदेवावरती आरोप प्रत्यारोप करताना मात्र आपण 100 वेळा विचार करा. खरे काही वेळेला अनेक अनुभव या वासुदेवांच्या बाबतीत घडलेला आहे. अंबरनाथमध्ये, बदलापूरमध्ये घडलेली गोष्ट आहे. खरं लोक अनेक वेगळ्या नजरेनं बघतात. खरं वासुदेवाकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो बदलला पाहिजे आणि त्यामुळं महाराष्ट्रातली संस्कृती, मराठी लोप पावत असणारी जी अधोगती आहे ती मात्र अधोगतीकडे आपण कुठंतरी जातोय. बंधू, ज्यावेळी आपण हे सगळं करत असता आरोप होतात काय काय वेळेला आपल्या होता, एखादा अनुभव काय तुमच्याकडे?
अनुभव म्हणजे प्रथमतः तुम्ही हा प्रश्न विचारला त्याबद्दल तुमचं मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो. कारण की एक घटना सांगतो. एका घटनेमध्ये आम्ही आमचे जे वासुदेव आहेत ते घरोघरी त्या ठिकाणी अभंग म्हणत जातात, कोणी दान देतं ते दान घेतलं जातं. एका ठिकाणी त्यांच्यावरती चोरीचा आळा आला होता की मोबाईल चोरीला गेला म्हणून. तर तो मोबाईल त्या महिलेचा पिठाच्या गिरणीमध्ये राहिला होता आणि ते वारंवार कॉल करत होते. तर तो पिठाच्या गिरणीत मोबाईल असल्यामुळं त्या ठिकाणी तो आवाज येत नव्हता, का तर तो पिठाच्या गिरणीत मोबाईल होता. पण त्या ठिकाणी त्यांना ज्या काही त्रासाला सामोरं जावं लागलं तर तो त्रास जरा थोडासा एक मनाला क्लेश वाटतं की ह्या गोष्टी लोकांनी त्याला थोडंसं खरं खोटं तपासून पाहून पुढच्या गोष्टी रिॲक्शन केल्या पाहिजेत. कुठंतरी आपली संस्कृती जतन करणारा हा जर वासुदेव याला जर अशा पद्धतीनं त्रास झाला तर ही संस्कृती तुम्ही बोलल्याप्रमाणे कुठंतरी लोप पावत जाणार आहे आणि ती टिकवण्यासाठी आपल्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे की ह्या गोष्टी कुठंतरी टिकल्या पाहिजे. त्यामुळं चांगले वाईट अनुभव तसे असतात, तसे चांगले देखील अनुभव चांगले काही आहेत, परंतु जी ही संस्कृती टिकवण्याचं जे आम्ही काम करतो यामध्ये देखील लोकांचा तेवढाही सहभाग हा चांगल्या पद्धतीचा असणं गरजेचं आहे. आणि दैनिक navkesari news चे आम्ही आभार व्यक्त करतो की त्यांनी कुठंतरी हे प्रश्न आम्हाला तुमच्यासमोर बोलण्याची भावना व्यक्त करण्याची संधी दिली, त्यामुळं सागरदादांचे देखील आम्ही मनापासून तेवढेच आभारी आहोत.
मित्रांनो, महाराष्ट्रातली लोककला एकीकडे दुभागत चाललेली आहे, महाराष्ट्रातली संस्कृती, महाराष्ट्रातली परंपरा एकीकडे दुभागत चाललेली आहे. पण अशा वेळेला आपल्या दारात, आपल्या कुटुंबाकडे येणारा माणूस, खरं आपण वासुदेवकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो बदलला पाहिजे. कारण खेड्यापाड्यातून गाव जागवणारा वासुदेव, इतभर पोटाची कळगी बांधण्यासाठी संपूर्ण गावातून फिरणारा वासुदेव, तुमच्या आमच्या मनातला प्रश्न जागवणारा वासुदेव, पण मात्र आरोप आणि प्रत्यारोपानं मात्र या लोकांच्या मनाला ज्या वेदना होत आहेत त्या वेदना न होता महाराष्ट्रातली संस्कृती आणि महाराष्ट्रातली परंपरा लोप पावत असताना ती जतन करणं हे आपलं काम आहे असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन समी कागदरे, समी रिपोर्टर सागर पाटील, मुंबई.